शरद पवारांना कधी कोणता साक्षात्कार होईल हे सांगणं कठीण. महाराष्ट्राच्या राजकारणातील अनप्रिडिक्टेबल नेता अशी प्रतिमा गेल्या 55 वर्षात ते टिकवून आहेत. पवारांची गुगली अवघ्या महाराष्ट्रानं पचवली. नुकताच पवार यांनी एक दावा केलाय. दोन अज्ञात लोकांनी त्यांना आणि राहुल गांधी यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीत 160 जागांवरील विजय सुनिश्चित करण्याची Offer केली होती, पण त्यांनी ती नाकारली. मग हे सांगण्यासाठी पवार साहेबांनी हेच टायमिंग का निवडलं असेल आणि राहुल गांधी यांना भेटल्यानंतरच याची आठवण पवारांना का झाली असावी? बरं, पवारांची ही नवी गुगली महाराष्ट्राच्या पचनी पडेल का, की महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन Script पवार साहेब लिहू इच्छित आहेत, की पवार साहेब फेक नॅरेटिव्हचा पार्ट 2 रिलीज करतायत, असे अनेक प्रश्न महाराष्ट्राला पडले आहेत. याचं उत्तर मात्र पवारांच्या 55 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दडलंय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. राजकारणात टायमिंगला खूप महत्त्व असतं आणि हीच गोष्ट शरद पवारांसारखे ज्येष्ठ राजकारणी जाणत नसतील तर नवलच. नुकताच शरद पवारांना नवीन साक्षात्कार झालाय. मला 2024च्या निवडणुकीत मतदार यादी बदलण्याची Offer दोन व्यक्तींनी दिली होती आणि हीच यादी बदलण्याची Offer नाकारल्याचं पवार सांगतायत. आता पवारांनी म्हटलं आणि बातमी झाली नाही तर नवलच. या बातमीनं राज्याच्या राजकारणात एकच हलकल्लोळ माजेल ही पवारांची अपेक्षा असणार. पण पवारांची बबली बंटीवाली Script राज्याच्या पचनी पडली नाही. तर पवारांचं दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्राला काही नवं नाही. सांगायचं एक आणि करायचं भलतंच ही सवय पवारांच्या राजकीय रणनीतीचा एक भाग राहिली आहे आणि असंच राजकारण ते राज्यात खेळत आले आहेत. हे जाणून घेण्यासाठी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. गावाकडे मतदान करा, बोटावरची शाई पुसा आणि मुंबईत येऊन पुन्हा मतदान करा, असा अजब सल्ला माथाडी कामगारांना करणारे शरद पवार तुम्हाला आठवतायत का? हो, 11 वर्षापूर्वी हाच सल्ला देणारे पवार आज EVM मशीनकडे बोट दाखवतायत, निवडणूक आयोगाविरोधात गरळ ओकतायत. हीच पवार नीती महाराष्ट्राच्या राजकारणात गेली कित्येक वर्ष सुरू आहे. खोटं बोलण्यात आणि पलटी मारण्यात पवारांचा हात कोण धरणार? दगाबाजीच्या राजकारणात पवारांचा हात कोणी धरणार नाही. 1978 साली महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाट्यमय वळण आलं. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, पण त्यांच्याच कॅबिनेटमधील शरद पवारांनी अचानक बंड केलं. काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी पुरोगामी लोकशाही आघाडी स्थापन केली. काही आमदारांना सोबत घेत सत्ता उलथवली.
या घटनेला अनेकांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसणं असं म्हटलं. पवारांच्या या पावलाने केवळ त्या काळचं राजकारण ढवळून निघालं असं नाही, तर त्यांच्या या धूर्त खेळीची हीच सुरुवात होती, ज्यामुळे पवार हे नाव महाराष्ट्रात सत्ता राजकारणाचं पर्याय बनलं. 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर शरद पवारांनी केलेलं विधान आजही वादग्रस्त आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की 13 ऐवजी 12 बॉम्बस्फोट झाले आणि 13वा स्फोट मुस्लिम बहुल भागात झाला असं भासवण्याचा प्रयत्न केला. आता त्यांचा उद्देश दहशतवादाला धार्मिक रंग न देणं असं त्यांचं स्पष्टीकरण होतं, पण टीकाकारांच्या मते हे खरं सांगणं नव्हतं, तर देशाची दिशाभूल करणं होतं. या खोट्या विधानावरून पवारांच्या प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह आहे. 1998 साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य घडवण्याचा मोठा प्रयत्न झाला, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. आरोप झाला की शरद पवारांनी पडद्यामागून हस्तक्षेप करून हे ऐक्य होऊ दिलं नाही. दादा खोब्रागडे, नामदेव ढसाळ, रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर अशा अनेक नेत्यांच्या गटात फूट पाडण्यात पवारांनी महत्त्वाची भूमिका बजावल्याचा आरोप विरोधक करतात. प्रत्येक वेळी रिपब्लिकन ऐक्याचं स्वप्न उभं राहिलं की त्यात नवा गट, नवी विभागणी निर्माण झाली. पवारांनी या नेत्यांना सत्तेत वा पदावर सामावून घेऊन यात मोठं राजकीय गणित साधल्याचं म्हटलं जातं. यामुळे दलित राजकारण सतत तुकड्यात विभागलं गेलं आणि रिपब्लिकन पक्ष एकत्र येऊ शकला नाही. त्या काळी त्याचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला. तुम्ही बिहारचे पलटूराम नितीश कुमार ऐकलेत, पण पलटी मारण्यात पवारांचा हात कुणी धरणार नाही याचा एक किस्सा आपण ऐकूयात. सीताराम केसरी यांची काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी झाली आणि मग काँग्रेसमधील राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी 1998 साली सोनिया गांधींची राजकारणात एंट्री झाली. या एंट्रीसाठी शरद पवारांनी सोनिया गांधींना पायघड्या घातल्या, पण ही सुद्धा पवार नीती होती. कारण 10 मे 1999 रोजी भारतीय राजकारणात एक धक्कादायक वळण आलं. पंतप्रधान पदाची स्वप्न हुकणार हे पाहताच पवार पलटले आणि सोनिया गांधींच्या विदेशी नागरिकत्वाच्या मुद्द्यावर शरद पवार, PA Sangma आणि तारिक अनवर यांनी वेगळी भूमिका घेतली. आणि काही दिवसातच 25 मे 1999 रोजी या तिघांना काँग्रेस वर्किंग कमिटीवरून हटवण्यात आलं. त्यानंतर 1 जून 1999 रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यावर्षी 11 सप्टेंबर 1999 रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला. ऑक्टोबरमध्ये झालेल्या निवडणुकीत NCPने 58 जागा जिंकत दमदार एंट्री घेतली. निकालानंतर 18 ऑक्टोबर 1999 रोजी शरद पवारांनी काँग्रेससोबत हातमिळवणी करून राज्यात सरकार स्थापन केलं. अशी कित्येक फसवेगिरीची जिवंत उदाहरणं पवारांच्या राजकारणाचा भाग राहिली आहेत.
2014च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. त्यावेळी भाजप सत्ता स्थापनेच्या प्रयत्नात होता, पण शिवसेनेसोबतचे संबंध ताणले गेले होते. अशात शरद पवारांनी अचानक माध्यमांसमोर जाहीर केलं की NCP राज्यात स्थिर सरकार देण्यासाठी भाजपला पाठिंबा देईल. विशेष म्हणजे हा पाठिंबा जाहीर करण्यापूर्वी पवारांनी भाजपशी कोणतीही अधिकृत चर्चा केली नव्हती. या घोषणेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली, पण पवारांचा हा दीर्घकालीन डाव होता. पवारांनी याचा खुलासा 2019 नंतरच्या मुलाखतींमध्ये केलाय. शरद पवार अनेक वर्ष शिवसेनेच्या विरोधात राजकारण करत आले, मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी अचानक भूमिका बदलली. भाजपाला बाजूला सारत त्यांनी शिवसेनेसोबत हातमिळवणी करून महाविकास आघाडी स्थापन केली. दरम्यान अजित पवारांनी 23 नोव्हेंबर 2019 रोजी devendra fadnavis यांच्यासोबत 2.5 दिवसांचं सरकार स्थापन केलं, पण हा डाव अपयशी ठरला. अनेकांच्या मते हा प्रकार शरद पवारांचा भाजपला गोंधळवून ठेवण्याचा राजकीय डाव होता. अखेर 28 नोव्हेंबर 2019 रोजी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि शिवसेना NCP काँग्रेसचं सरकार स्थिरावलं. पुढे याच पवारांना महाराष्ट्राच्या नव्या चाणक्यानं कशी धोबीपछाड देत उद्धव सरकार कोसळवलं हे अख्खा महाराष्ट्र जाणतोच. मित्र शत्रू, डावा उजवा, पवारांसाठी हे फक्त खेळातील प्यादी आहेत. राजकारणातली फसवणूक जर कला असेल तर पवारच त्याचे खरे कलाकार आहेत. शरद पवारांचा हा विषय तुम्हाला कसा वाटला, याविषयी तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?